मी तुमच्यासोबत पुन्हा माझी एक मोस्ट फेवरेट recipe शेअर करणार आहे, जी मला खूप आवडते आणि मी ही माझ्या पद्धतीने कस्टमाइज केलेली आहे, बिना वाटपाची मस्त अशी चण्याची मॅजिक मसाला टाकून बनवलेली आमटी, सुंदर अशी. त्याच्यासाठी मी सर्वात पहिले फोडणी केलेली आहे. मी फोडणीसाठी तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, कांदा टाकला, छान परतून झाल्यावरती त्याच्यावरती टाकलेला आहे मी कढीपत्ता. कढीपत्त्यानंतर टाकलेला आहे थोडंसं हिंग. मस्त मिक्स करून झाल्यावरती थोडीशी आलं लसणाची पेस्ट आणि ती सुद्धा त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतली आणि त्याच्यात छोटा एक टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. मस्त मिक्स करून घेतलेला आहे. मिक्स करून झाल्यावरती आपण त्याच्यात टाकणार आहोत आपले अगदी बेसिक मसाले. त्याच्यामध्ये येतं आपलं कोल्हापुरी तिखट. कोल्हापुरी तिखट झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद टाकून झाल्यावरती मस्तपैकी मिक्स करा आणि थोडीशी धनेपूड, थोडीशी जिरेपूड टाका. थोडंसं आपण जे चणे उकळून घेतलेलं पाणी आहे तेच पाणी टाकून त्याला एक छान अशी वाफ येऊ द्या, म्हणजे एक उकळी येऊ द्या. उकळी आली की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मस्तपैकी उकडलेले चणे आणि त्याचं पाणी. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करणार आहोत आपल्या चवीनुसार. मस्त मिक्स करून झाल्यावरती थोडंसं अजून पाणी ॲड करणार आहोत कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. तुम्हाला पातळ हवं असेल तर अजून जास्त पाणी टाकू शकता. आणि माझा मोस्ट फेवरेट आणि सिक्रेट मसाला आहे मॅजिक मसाला. आता ते सिक्रेट राहिलेलं नाही आहे, मी ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्याने उत्तम टेस्ट येते त्याला. कमाल स्मेल सुटलेला आहे ऑलरेडी आणि मी कंट्रोल करू शकत नाही आहे, इतकी भूक लागलेली आहे मला. चला तर मग ह्याला एक उकळी आली ना की मी पटकन सर्व करणार आहे आणि जेवायलाच बसणार आहे. तुम्ही वाट बघू नका, तुम्ही सुद्धा तुमच्या किचनमध्ये बनवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. Enjoy, bye.